नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, सध्या यूट्यूबवर एक महिला एका व्हिडिओमध्ये असं म्हणते की गांधीजींना भारताचं राष्ट्रपिता कसं म्हणायचं, ते तर पाकिस्तानचे निर्माते आहेत, मग त्यांना पाकिस्तानचा राष्ट्रपिता म्हटलं पाहिजे, कारण गांधीजींनी पाकिस्तानची निर्मिती केलेली आहे. मंडळी, खरं तर चावून चावून चोथा झालेला हा विषय आहे आणि ह्या लोकांचं हे एवढं अज्ञान आहे की जराही यांना अभ्यास करायला नको. हा जाणून बुजून अपप्रचार केलेला आहे, जाणून बुजून लोकांच्या डोक्यात असं घातलेलं आहे की गांधीजींनी पाकिस्तान निर्मिती केली, पाकिस्तान निर्मिती केली. आता क्षणभर असं मानलं गांधीजींनी पाकिस्तानची निर्मिती केली असेल तर बॅरिस्टर जिनाने काय केलं किंवा लॉर्ड माउंटबॅटन यांनी काय केलं, इंग्रज सरकारने काय केलं? इंग्रजांची तर अठराशे बावन्न सालापासून, अठराशे बावन्न, एकोणीसशे बावन्न नव्हे, अठराशे बावन्न म्हणजे अठराशे सत्तावन्नला राष्ट्रीय उठाव झाला. त्यानंतर त्याच्यापूर्वीच पाच वर्ष, अठराशे सत्तावन्नच्या राष्ट्रीय उठावापूर्वी पाच वर्ष अठराशे बावन्न साली ह्या देशाची फाळणी इथे जो त्या काळचा व्हाईसरॉय होता ब्लंट, त्याने आखली होती, त्याचं नियोजन होतं, तर प्रत्यक्षात आलं नाही. त्याच्या डोक्यात असं होतं की काश्मीरपासून दिल्लीपर्यंत एक हिंदुस्थान तो मुसलमानांचा असेल आणि दिल्लीपासून कन्याकुमारीपर्यंत दुसरा भारत, दुसरा हिंदुस्थान म्हणजे तो हिंदूंचा असेल. अशा तऱ्हेची देशाची फाळणी करायची त्याच्या डोक्यात होतं. आणि कलकत्ता ही इंग्रजांनी त्या काळात भारताची राजधानी बनवलेली होती. तर अठराशे बावन्न, अठराशे छप्पन साली टिळकांचा जन्म झालेला आहे, अठराशे एकोणसत्तर साली गांधीजींचा जन्म झालेला आहे. म्हणजे गांधीजींचा टिळकांचा जन्म व्हायच्या अगोदर इंग्रजांनी या देशाची फाळणी करायची असा निर्णय घेतलेला होता. इंग्रज या देशामध्ये हा देश फोडायला आलेले होते. उलट पक्षी फाळणी होऊ नये म्हणून म्हणजे लॉर्ड माउंटबॅटन आणि बॅरिस्टर जिना ह्यांचा प्रयत्न काहीही करून या देशाचं विभाजन करायचं म्हणजे निर्धारच केलेला होता. बॅरिस्टर जिनाने तर असं म्हटलेलंच होतं की ह्या देशाची विभाजन हे हिंदू आणि मुसलमान असं होणार, पाकिस्तान आम्हाला निर्माण झालाच पाहिजे, पाकिस्तान निर्मिती झालीच पाहिजे, नाहीतर या देशामध्ये रक्तपात होईल. आणि त्यांनी तसा सेहेचाळीस साली त्यांनी तसा आदेशही दिला आणि देशभर दंगली उसळल्या. नौखालीमध्ये हिंदूंचं शिरकाण झालं. मग बॅरिस्टर जिनांना काय म्हणायचं? गांधीजींना पाकिस्तान निर्माते म्हटलं तर बॅरिस्टर जिनांना काय म्हणायचं?
बॅरिस्टर जिना आणि लॉर्ड माउंटबॅटन यांनी काय केलं, यांनी अखेरपर्यंत झुंजत राहिले आणि शेवटी त्यांना ते दुर्दैवाने त्यांना त्यात यश मिळालं, पाकिस्तान निर्मिती करण्यात त्यांना यश मिळालं. आता ह्यांना अडसर कुणाचा होता तर गांधीजींचा होता. त्यांनी असं केलं बॅरिस्टर जिना आणि लॉर्ड लॉर्ड माउंटबॅटन यांनी की सरदार पटेल आणि पंडित जवाहरलाल नेहरू या दोघांचंही सर्वांचाच पाकिस्तान निर्मितीला विरोध होता, भारताच्या फाळणीला विभाजनाला विरोध होता. परंतु ह्या दोघांना आपलं केलं, समजा समज विषय समजावून सांगितला, त्यांच्या गळी हा विषय उतरवला की बाकी आपल्याला सगळं सोपं जाईल. म्हणून व्ही पी मेनन आणि कृष्ण मेनन ह्यांना लॉर्ड माउंटबॅटन यांनी हाताशी धरलं आणि त्यांनी सरदार पटेल यांना व्ही पी मेनन आणि सर पंडित नेहरू यांना कृष्ण मेनन यांच्याकरवी समजावण्यात आलं, त्यांची समजूत करण्यात आली. आणि अखेरीस असा निर्णयापुढे दोघंही आले, सरदार पटेल आणि पंडित नेहरू, की आता फाळणीशिवाय देशाला पर्याय नाही, असा जर निर्णय घेतला नाही फाळणीचा तर भारताला स्वातंत्र्य मिळणार नाही आणि हे सगळं सांभाळणंही कठीण होऊन जाईल. आणि दुसरं एक पंडित नेहरू असं म्हणाले की आम्ही सर्वजण थकलो होतो, सारखे सारखे तुरुंगात जाऊन. खरंच आहे, पंडित नेहरू सरदार पटेल खूप तुरुंगात गेलेले होते, सारखे सारखे तुरुंगात त्यांना जावं लागायचं, वर्ष दोन दोन वर्ष तुरुंगात ते असायचे. तेव्हा आम्ही थकलो होतो आणि त्यामुळे आम्ही नाउमेद झालो होतो, त्यामुळे आमचा नाईलाज झाला म्हणून मी या निर्णयाप्रत आलो, आम्ही होकार दिला. सरदार पटेल म्हणाले असं की आम्ही आता आमच्या स्वप्नातला भारत घडवायचा केव्हा, आम्ही थकलोय. तेव्हाही सरदार पटेलांचं वय एकाहत्तर बहात्तर होतं. ते म्हटले सगळ्या आजाराने मी व्याधीग्रस्त आहे, मी थकलेलो आहे, आता आमच्या स्वप्नातला भारत आम्ही घडवायचा केव्हा. त्यामुळे निरुपायाने त्यांनी इंग्रजांनी अशी परिस्थिती निर्माण केली म्हणून निरुपायाने त्यांना फाळणीचा निर्णय निर्णयाला संमती द्यावी लागली. आता लॉर्ड माउंटबॅटन यांच्यापुढे एक असा प्रश्न होता, मुख्य त्यांच्यापुढे अडसर होता तो गांधीजींचा, की त्यांना एक कल्पना होती की गांधी हा माणूस काही झालं तरीही फाळणीला संमती देणार नाही, कारण गांधीजींनी शपथ घेतली होती म्हणजे देहाचे तुकडे झाले चालतील पण देशाचं विभाजन होऊन देणार नाही. आणि ते अखेरपर्यंत विरोध करत राहिली. अखेर ते निर्णयापर्यंत आले, त्यांनी गुप्तरित्या गांधीजी दौऱ्यावर गेलेले असताना एक बैठक बोलावली, काँग्रेस कार्यसमितीची बैठक लावली. बघा, गांधीजींशिवाय बैठक लावली, गांधीजी दौऱ्यावर होते. आणि बैठकीत अखेरीस निर्णय घेण्यात आला, त्यांनी सगळा विषय समोर ठेवला आणि निर्णय घेण्यात आला की भारत भारत पाकिस्तान विभाजन होणार. गांधीजींना ही बातमी आठ दिवसानंतर कळली, समजली.
राजकुमारी अमृता कौर ह्यांनी आकाशवाणीवर, तेव्हा आकाशवाणी म्हणजे रेडिओ नवीन होता, तर आकाशवाणीवर बातमी सांगितल्या ऐकल्यानंतर राजकुमारी अमृता कौर यांनी गांधीजींच्या कानावर ही बातमी घातली. तेव्हा गांधीजींना अपार दुःख झालं. ते म्हटले, मी या निर्णयाशी सहमत नाही, मला सांगितल्याशिवाय विचारल्याशिवाय हा निर्णय घेण्यात आलेला आहे, ठीक आहे, परंतु हा निर्णय विभाजनाचा निर्णय का घेण्यात आलेला आहे? त्यांनी सरदार पटेलांना पत्र पाठवलं की मी या तुमच्या निर्णयाशी असहमत आहे, देशाचं विभाजनाला माझा विरोध आहे, कोणत्याही प्रकारचं देशाचं विभाजन मला मान्य नाही. शेवटी सरदार पटेलांचं त्यांना उलट पत्र आलं की बापू, आम्ही हा निर्णय सर्व सहमतीने घेतलेला आहे, सर्वानुमते घेतलेला आहे, आता आपल्या मताचा तुमच्या मताचा काही उपयोग होणार नाही, फाळणीचा निर्णय तर आम्ही घेऊन टाकलेला आहे. आता गांधीजी काय करणार होते? अखेरीस त्यांना तो निर्णय जगासमोर येऊन सांगणार होते का की माझ्याच कुटुंबातले माणसं माझं ऐकत नाही आहेत, हे सदस्य ज्यांना मी घडवली मोठं केलं ते माझं ऐकत नाही हे सांगणार होते का? सांगू शकत नव्हते, त्यांचा निरुपाय होता. तरी त्यांनी पुढचं आणखीन सांगितलं की आता विभाजन झालेलं आहे तर माणसांची अदलाबदल करू नका, कारण अनेक जण गांधीजींकडे गेले आणि म्हणाले आम्हाला पाकिस्तानात जायचं नाही, आमचे पूर्वज, आमचे आजोबा पणजोबा खापर पणजोबा इथेच राहिलेले आहेत. तेही करण्यात आलं. अखेर देशात रक्ताचे पाट वाहिले, दंगली झाल्या, न भूतो न भविष्यती अशा दंगली झाल्या, अशी मनुष्यहानी झाली. लॉर्ड माउंटबॅटन अखेर भारताला स्वातंत्र्य मिळालं, पाकिस्तानलाही स्वातंत्र्य मिळालं, वेगळा देश झाला. आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक तीन चार सहा महिन्यानंतर, कारण काही एका लॉर्ड माउंटबॅटन इथले आपले गव्हर्नर होते स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही, ते जेव्हा त्यांच्या देशात मायदेशी गेले, लंडनला गेले, इंग्लंडला गेले, तेव्हा लंडनमध्ये त्यांचा एक मोठा सत्कार आयोजित केला होता की भारताचं विभाजन करून, भारताची फाळणी करून, इंग्रजांची एक इच्छा होती की देशाची फाळणी विभाजन करूनच, हा देश फोडूनच त्यांना स्वातंत्र्य द्यायचं आणि मगच तुम्ही यायचं, असं लॉर्ड माउंटबॅटन यांच्याकडे शब्द घेऊनच त्यांना इकडे भारतात पाठवण्यात आलं होतं. मग लॉर्ड माउंट माउंटबॅटन यांचा सत्कार करण्यात आला लंडन येथे. त्या सत्काराला उत्तर देताना लॉर्ड माउंटबॅटन काय म्हणाले? ते म्हणाले, सगळं काही माझ्या मनासारखं होत होतं, कृष्ण मेनन आणि व्ही पी मेनन यांना हाताशी धरून मी सरदार पटेल आणि नेहरू, पंडित नेहरू यांची समजूत काढली. आचार्य कृपलाई कृपलानी, राजेंद्र प्रसाद, मौलाना आझाद हेही सगळे तयार झाले. पण एक माणूस अडसर ठरत होता, तो मनुष्य काहीही केल्या फाळणीला तयार नव्हता, तयार होणार नव्हता. मला एक कल्पना होती याची सगळ्याची, म्हणून मी हुशारीने चतुराईने त्या माणसाला बाजूला सारून का काँग्रेस कार्यसमितीची बैठक लावली आणि तिथे निर्णय घेण्यात आला की आता फाळणीशिवाय पर्याय नाही, त्यामुळे तुम्ही फाळणीला सहमती द्यावी अशी सर्व परिस्थिती त्यांच्यासमोर मांडली आणि फाळणीचा निर्णय घेण्यात आला. एका माणसाला बाजूला सारल्यामुळे, म्हणजेच तो माणूस म्हणजे महात्मा गांधी, ह्या माणसाला बाजूला सारल्यामुळे आपण फाळणी देशाची त्या देशाची फाळणी करू शकलो आणि म्हणून तुम्ही माझा सत्कार करीत आहात. अशा तऱ्हेचं भाषण लॉर्ड माउंटबॅटन यांनी त्यांच्या सत्काराला उत्तर देताना लंडन येथे केलं. मंडळी, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर एक भाषण झालं. त्यांनी मुलाखत देताना सांगितलं की आम्ही सगळे पार थकलो होतो, वयाने थकलो होतो, मनाने थकलो होतो, शरीराने थकलो होतो, आम्ही नाउमेद झालो होतो. त्यामुळे आता आणखीन फाळणीविरुद्ध लढा देऊ अशी आम्हाला शक्यता वाटत नव्हती, एवढी आमची ऊर्जा राहिली नव्हती. पण आमच्यातला एक माणूस आमच्यात वयाने मात्र आमच्यापेक्षा मोठा होता, तो शरीराने थकलेला होता, परंतु तो मनाने मात्र नाउमेद झाला नव्हता. मनाने मनाने तो तरुण होता, चिरतरुण होता. त्याच्यामध्ये एक अपूर्व ऊर्जा होती लढण्याची, लढण्याची ऊर्जा त्याच्यामध्ये अपूर्व ऊर्जा होती. परंतु दुर्दैवाने आम्ही त्यांना साथ देऊ शकलो नाही. परंतु त्यांचं फाळणीनंतरचं सगळं भविष्य खरं ठरलं की देशात रक्ताचे पाट वाहतील, आणि ते दुर्दैवाने भविष्य खरं ठरलं. अशी मुलाखत पंडित नेहरूंनी स्वातंत्र्यानंतर दिली होती. लॉर्ड माउंटबॅटन यांची अमेरिकेत गेले असताना एका पत्रकाराने मुलाखत घेतली. तिथे लॉर्ड माउंटबॅटन असं म्हणाले, आम्हाला अखेरपर्यंत गांधी नावाचा माणूस सांगत होता की आता या देशाचे विभाजन करू नका, परंतु आम्ही विभाजन हट्टाला पेटून, आम्ही इरेला पेटून आम्ही इराज विभाजन केलं, त्यांना बाजूला ठेवून केलं, त्यांना न सांगता केलं. त्यानंतर त्या माणसाने असं सांगितलं की विभाजन झालेलं आहे, आता माणसांची अदलाबदल करू नका, देशात रक्ताचे पाट वाहतील. आणि तेच झालं. हजारो लाखो माणसं मारली गेली. माणूस हैवान मानला, तो माणूस राहिला नाही, तो माणसासारखा वागला नाही. त्यांनी एकमेकाचे खून पाडले, रक्त सांडलं. अशा परिस्थितीमध्ये एका माणसाचं मी ऐकलं असतं तर हे सारं टळलं असतं. तो मनुष्य महात्मा गांधी होता. ही मुलाखत देताना लॉर्ड माउंटबॅटन हे ढसाढसा रडले होते.
ते म्हणाले, एवढंच म्हणाले, हा माणूस सत्यासाठी जगला आणि सत्यासाठी मरण पावला. मृत्यू त्यांच्यासाठी सद्भाग्य होतं, पण आम्हासाठी, आम्हा मानवजातीसाठी मात्र ते दुर्भाग्य होतं. मंडळी, फाळणी फाळणी असा विषय काढणाऱ्यांना मी असा प्रश्न विचारतो का तुम्ही असा प्रश्न विचारू शकाल की यांनी फाळणीसाठी, फाळणी टाळण्यासाठी काय केलं? गांधीजींनी तर आपले प्राण दिले, अखेरपर्यंत विरोध केला, अखेर त्यांना बाजूला सारून फाळणी करण्यात आली, तरी ते विरोध समजूत काढत राहिले, त्यांना यश आलं नाही दुर्दैवाने. म्हणजे ते गांधीजी अखेरपर्यंत लढत होते, प्रयत्न करत होते. यांनी काय केलं? जे म्हणतात देशाची फाळणी झाली दुर्दैव आहे, त्या सगळ्यांनी नथुराम गोडसेपासून सगळ्यांनी आणि त्याच्या नथुरामजी नथुरामची जी प्रेरणास्थानं होती, त्याची जी दैवत होती, त्यांनी काय केलं फाळणी टाळण्यासाठी? त्यांनी किती जणांच्या किती दंगली मिटवल्या? गांधीजी दंगली मिटवण्यासाठी, शांत करण्यासाठी देशभर फिरत होते, लोकांचे अश्रू पुसत होते, लोकांना धीर देत होते. यांनी किती जणांचे निराश्रितांच्या निराश्रितांना आधार दिला, किती दुःखितांचे अश्रू पुसले, फाळणी टाळण्यासाठी काय केलं, किती जणांना आपल्या घरात आश्रय दिला, काय नक्की केलं? यांनी कुणाला धीर दिला नाही, कुणाचे अश्रू पुसले नाही, कुणाचं जाऊन दुःख विचारलं नाही की तुझा वेदना काय, तुझी वेदना काय. हे फक्त नफरत आणि द्वेष पसरवत राहिले, अपप्रचार करत राहिले. हिटलरचा जो सचिव होता त्याचा त्यांनी सांगितलेलं आहे की शंभर वेळा एखादी गोष्ट खोटी सांगाल तुम्ही, ग्लोबेल्स म्हणून होता, ती ग्लोबेल्स नीती सांगते. ग्लोबेल्स नीती काय सांगते की एक गोष्ट तुम्ही शंभर वेळा सांग खोट खोटी सांगाल ती लोकांना खरी वाटून जाते. तसं खोटं लोकांच्या माथे मारत होते. एकच वाक्य, देशाची फाळणी गांधीजींनी, देशाची फाळणी गांधीजींनी केली, देशाची फाळणी गांधीजींनी केली. अरे मग लॉर्ड माउंटबॅटन यांनी काय केलं, बॅरिस्टर जिना यांनी काय केलं? बॅरिस्टर जिना तर सर्वात द्वेष कोणाचे करत होते करत होते तर ते गांधीजींचा द्वेष करत होते. टिळक, लोकमान्य टिळक हे परम हे त्यांचं परम दैवत होतं. लोकमान्य टिळक हे त्यांचं परम दैवत होतं. सावरकर सावरकर आणि बॅरिस्टर जिना यांचे संबंध चांगले होते. उलट श्यामाप्रसाद मुखर्जी हे मुस्लिम लीगच्या मंत्रिमंडळामध्ये पश्चिम बंगालमध्ये जेव्हा सेहेचाळीस साली मंत्रिमंडळ बनवलं त्यामध्ये मंत्री होते मुस्लिम लीगसोबत. मग पाकिस्तानचा निर्माता नक्की म्हणावं कोणाला? बॅरिस्टर जिना, लॉर्ड माउंटबॅटन यांना म्हणायचं आणि त्यांना साथ देणाऱ्यांना म्हणायचं, त्यांना विरोध न करणाऱ्यांना म्हणायचं की ज्याने या विभाजनाला विरोध केला आणि केवळ विभाजनाला विरोध करत आहे, परवानगी देत नाही म्हणून त्यांना बाजूला सरली, त्या निष्पाप गांधीजींना म्हणायचं? म्हणजे याचा निर्णय आपल्यालाच करावा लागेल. ह्याचं कारण आपण केवळ अज्ञानापोटी, आपलं हे अज्ञान आहे, आपण अभ्यास करत नाही, त्यामुळे अभ्यासाअभावी अज्ञानापोटी दुर्दैवाने आपण केवळ एखाद्या निरपराध माणसाला आपण अपराधी ठरवत असतो. ते आपलं अज्ञात अज्ञान असतं. आणि अज्ञान दूर कधी होईल? त्याच्या मुळाशी जाऊन जेव्हा अभ्यास करू तेव्हा त्याचा आपल्याला तेव्हा खरा आपल्याला यातला अपराधी कोण आहे, हा निर्णय कुणी घेतला, हे दोषी कोण आहे ते समजू शकेल. तेव्हा मंडळी, हा जो अपप्रचार आजपर्यंत करण्यात आला हा चावून चावून चोथायला विषय आहे. खरे पाकिस्तानचे निर्माते कोण असतील तर अठराशे बावन्न सालापासून ज्यांची नीती होती देशाचं फोडा झोडा आणि फोडा, भारतात भारतावर राज्य करा, ते इंग्रज सरकार त्यांनी सांगून पाठवलेले की फाळणी करूनच देशात या, असे लॉर्ड माउंटबॅटन, बॅरिस्टर जीना आणि ह्या सगळ्यांना साथ देणारे असे लोक हे या देशाचे खरे फाळणीचे गुन्हेगार आहेत. आपण अज्ञानापोटी साप समजून आपण एखाद्या भुईला धोपटत आहोत, दोराला मारत आहोत. तेव्हा साप समजून भुईला धोपटण्यात काही अर्थ नसतो, फक्त त्यामध्ये कालहरण होणार आहे आणि आपली दमछाक होणार आहे. परंतु सत्य जाणून घेणं हे मात्र आपलं काम आहे. तेव्हा मंडळी, आपण सत्य जाणून घेणं, सत्य जाणून घेतलं तर आपलं अज्ञान दूर होऊ शकेल. आणि सत्यस्थिती काय आहे, वस्तुस्थिती त्यावेळची काय होती ही आपल्या ध्यानात येईल. अनेकांची आपल्याला खरी खरी रूपं कळतील. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.